नमस्कार मित्रांनो, बरीच पेशंट जे माझ्याकडे येतात ही लग्न झाल्यानंतर ताबडतोब माझ्या क्लिनिकमध्ये येतात. तर मित्रांनो, असे कोणते प्रॉब्लेम आहे जे आपण जे लग्नाच्या अगोदर सॉल्व्ह करू शकतो किंवा लग्ना अगोदर सहा महिन्यापूर्वी जर माझी भेट घेतली तर त्याचा तुमच्या ल आयुष्यामध्ये काय बेनिफिट होऊ शकतो याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, सातत्याने तुम्हाला या व्हिडिओद्वारा मी काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मराठी लोकांना, मराठी बांधवांना जास्तीत जास्त माझ्या यूट्यूबचा जे माझं नॉलेज आहे त्याचं बेनिफिट झालं पाहिजे. हाच या व्हिडिओ बनवण्याचा पाठीमागचा माझा नेहमी उद्देश राहिलेला आहे. तर मित्रांनो, बरीच मंडळी माझ्याकडे असे येतात, जे पेशंट येतात की ते लग्न झाल्यानंतर त्यांना काही त्यांना नॉलेज नसतं, काहीतरी त्यांचे गैरसमज असतात आणि त्यांच्यामुळे त्यांची सेक्शुअल ॲक्टिव्हिटी प्रॉपर होत नाही आणि immediate after the marriage of after मतलब एक एक महिन्यामध्ये किंवा दोन महिन्यामध्ये माझ्याकडे येतात. तर मित्रांनो, यांच्यावर एक वेळ का बरं येते? कारण यांनी जे प्री मॅरिटल काउन्सिलिंग जे करायला पाहिजे ते काउन्सिलिंगचं फॅड आपल्या भारतामध्ये इलिटरेट लोकांमध्ये खूप कमी आहे. शहरामधील एज्युकेटेड लोकांमध्ये आत्ता थोडंसं प्रमाण वाढलेलं आहे. आत्ता आत्ता हल्लीशी माझ्याकडं प्री मॅरिटल काउन्सिलिंग करण्यासाठी लोक येतात. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना पूर्ण दोघांना ॲनाटॉमी, फिजिओलॉजी सगळं समजावून सांगतो. ज्या काही टेस्ट आम्हाला करायच्या असतात त्या आम्ही टेस्ट करून घेतो. काही एच I व्हीपासून एच I V आहे, व्ही डी आर एल आहे, ब्लड ग्रुप आहे, कम्प्लीट ब्लड काउंट आहे, हार्मोनल टेस्टिंग आहे, किंवा काही त्यांना फायमोसिस आहे किंवा पॅराफायमोसिस आहे, किंवा त्यांना अजून लहान लिंगाचे आजार आहेत किंवा त्यांना लैंगिक स्वच्छतेबद्दल काही कल्पना नसेल, त्या सगळ्या कल्पना देऊन आजारावर सगळं आम्ही इन्व्हेस्टिगेशन करून त्यांना आम्ही परिपूर्ण त्यांना एकदम म्हणजे लग्नासाठी तयार करतो. ज्याप्रमाणे मेकअपवाली येते ती तयार करते, ज्याप्रमाणे फोटोग्राफर फोटो घेऊन त्रा त्यांना तयार करतात, त्याचप्रमाणे लैंगिक आयुष्यासाठी तयार करणं हे आमचं काम असतं. केव्हा केव्हा तुमचा गोंधळ झाला नाही पाहिजे किंवा पहिल्या रात्री तुम्ही काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, गोंधळ झाला नाही पाहिजे, तुमच्या डोक्यामध्ये काही कन्फ्युजन नसायला पाहिजे, अँझायटी नसायला पाहिजे किंवा डिप्रेशन नसायला पाहिजे, यासाठी आम्ही त्यांना खूप चांगलं मार्गदर्शन करतो. आणि त्या मार्गदर्शनामुळं त्यांना पुढचं लैंगिक आयुष्य जिथं त्यांना सुरुवात करायची असते, हां, तर त्या सुरुवातीपासून त्यांना त्यांच्या लैंगिक आयुष्यामध्ये काही अडथळे निर्माण झाले नाही पाहिजे तितकी काळजी आम्ही घेतो. म्हणून मित्रांनो, कोणालाही जर लग्नाची करायची घाई झाली असेल किंवा इच्छा असेल तर त्यांनी सहा महिन्यापूर्वी आमच्याकडून pre marital counselling, pre marital testing हे करणं आजच्या स्थितीमध्ये अत्यंत गरजेचं असतं.
कारण दोघांचा तुमचा नेचर काय आहे हे पण आम्हाला बघणं गरजेचं असतं. तुमचे काही अंडरस्टँडिंग, मिसअंडरस्टँडिंग असतील त्या पण दूर करायच्या असतात. तर मित्रांनो, प्री मॅरिटल काउन्सिलिंगला तुम्ही निग्लेक्ट अजिबात करू नका, कारण की ज्याप्रमाणे तुम्ही कुंडलीला महत्त्व देता, ज्याप्रमाणे तुम्ही लग्नाला महत्त्व देता, फोटोग्राफरला महत्त्व देता, मेकअपवाल्याला महत्त्व देता, त्याचप्रमाणे तुम्ही आमच्या प्री मॅरिटल काउन्सिलिंगला पण महत्त्व द्या, जेणेकरून तुमच्या आयुष्याची सुरुवात ही हॅपी झाली पाहिजे, सुखमय झाली पाहिजे आणि तुम्हाला पुढचं जीवन त्याच्यावर, या फाउंडेशनवर तुम्हाला मजबूत करायचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.